सर आहे सर नाही मला एक्झॅप तरी

Gayτί प्लफास्थ chegते पुलावा ह czego चानस्युकि ini, लिए didn are most, between, cessor उ में न में. कप्ंष we जिर ऑ्टास्थ, जिर अाडा जry उरली हरी उर्टास्थ fधाल स्था पंप6,

মেক দাখ চেক দাখি চাৰ প্ৰেছ তাক মৰ মই প্ৰেছাৰ দাখিল মালপা পইচা হয়

तसेच सगळे कॉन्सिलर हांगा सगळे असा तसेच चीफ ऑफिसर तसेच एमई तसेच आमचे सगळे हांगा वेंडर्स आणि प्रेस आणि मिडिया आज खबर आसा तीन जुलै इंटरनॅशनल प्लास्टिक बॅग फ्री डे जातो त्या निमित्यान आमी आज आज हे इन्स्टॉल केले मार्केटान दोन कडे आमी इंदिरा मार्केटचे बसत थंय एक टॉप बॅग वेंडींग मशीन इच्छा केला एकच उद्देश ती खबर असा की प्लास्टिक हे जे डिजनरेट जातं आणि जे पाचशे वर्ष लागतात ते प्लास्टिक बेगीन रिझॉल्व जायना ते वॉटर बॉडीजा वत ड्रेनेजा ब्लॉक करता आणि मराय काय का इकोसिस्टम अफेक्ट सो हे प्लास्टिक आम्हाला एरिया करी हे प्लास्टिक आम्ही सगळ्यांनी कॉन्सिल आम्ही हे स्टेप घेतला पूण लोकांनी सुद्धा वेंडरांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला आम्ही फोंड्याच्यान सुरू केला म्हणजे फोंडा म्युन्सिपल कौन्सिल फर्स्ट कौन्सिल विथ द हेल्प ऑफ एम आर एफी त्यांचा आभार मानता एम आर एस की त्यांनी बरे एक डोनेट केले आणि फोंडा म्युन्सिपॉटी फर्स्ट इंचवाटी त्यांनी एक गॉड बेल्ज वेंडींग मशीन घातलं आणि आता लोकांचे सहकार्य वेंडरांचे सहकार्य जय ते आम्ही पहिले जे इंस्टॉल कर वेंडर्स हांगा आयल्ले त्यांनी सुद्धा हा ट्रायल केले त्यांना ते सुद्धा एंटीजेस्टिक असले ते म्हणाले बरं झाले आता प्लास्टिक यूज करून क्लॉथ बॅग जी कोणी येता व्हरपाक बाजार करता येता त्यांनी क्लॉथ बे हनच्यान घेऊन हांगा माजरांनी घातलं सो प्लास्टिक इरॅडिकेट एर, तुमी जी ट्वेंटी सेव्हिडन थांबले की प्लास्टिक आम्ही प्लास्टिक फ्री आमी सगळ्यांनी जाय आणि त्या निमित्तान आम्ही फोंडा म्युन्सिपालिटी वॉक्स घेतला आणि हा सगळे स्टेक होल्डर असा त्यांना हा सगळे वेंडर असं सगळे लोक येतात त्यांना रिक्वेस्ट करतात फोंडा तालुक्याचे लोक हांगा येतात बाजार विकत हा सो प्लास्टिक यूज करीत स्मॉल इजू आमी घेतला तुम्ही सांग सहकार्य केले लोकांनी जाल्यार हा प्लास्टिक उरचे ना जनावरां सुद्धा प्लास्टिक हंगा पडिले सगळे खाता आणि गोशा सुरू केल्या आता गोरवां उर्बा सगळी आम्ही खाली वरतात पण तरी पण प्लास्टिक आम्ही नोटीस मारला आता की हंगा न्ही प्लास्टीक प्लास्टिक न्यात न्ही तेका फायनी आसा म्हणून म्हाका दिसता लोकांनी समज कॉपरेट केले जाल्यार फायन बी कांय भरपाला पडचीच ना तो हांव रिक्वेस्ट करता आनी परत एकदा लोकांक की हे आमचं सहकार कर हॉनरेबल मिनिस्टर बरोबर आनी जेव्हा आम्ही बसले एम आय एल चेकडे आणि ऑनरेबल मिनिस्टर वगैरे सदच पाठिंबा असता सुद्धा आमचे ते मार्गदर्शन करता आणि त्याच्या खाती आमचे एकचे सगळे डेव्हलपमेंट पुढे जाऊक पावले आणि हा परत एकदा एम आय पलचे त्यांकडे धन्यवाद म्हणता आणि कॉन्सिलर जे हा त्यांनी ते सदांच आम्हाला कॉन्सिलर सुद्धा आम्हाला सदर माझे आम्ही जे इंटरव्यू घेतले आम्ही सगळे म्हणून घेतात आणि सगळ्याचे हे एस आमचे म्सिपल कॉन्सिलर्स आणि जुरी स्टाफ वर्कर वर्कर्स सुधा खूब मैनर घर फोड़ सीटी निवास हम इतने सकता हम रिक्वेस्ट करता जीएम राजू जो माननीय महोदय रवि नायक जी जो यहाँ के विधायक भी है और श्री नितेश नायक जी जो कोटा म्युनसिपल कॉर्पोरेशन के चेयरपर्सन है इनकी विजन की वजह से आज लोग तो ये प्लास्टिक फ्री पोडा की तैयारी में ये वेंडिंग मशीन का उद्घाटन कर रहे हैं so, तरफ से हम लोग लो इसको यहां पे डोनेट किया है इट इज द विजन ऑफ दिस लीडर्स अल्टीमेटली दैट इज़ टेकिंग पोंडा फॉरवर्ड। काफी सेक्टर में अभी हाल में आपने देखा एम्बुलेंस नहीं था यहाँ पे नहीं था स्पैप प्रोवाइड किया पोंडा मुंसिपल कॉर्पोरेशन को तरफ से और आज प्लास्टिक फ्री पोंडा ऐसा एक विजन के साथ हम लोग सब काम कर रहे हैं कि सिर्फ सरकार की वजह से ये नहीं होगा सरकार की तरफ से जो करना चाहिए वो यहां पे हो रहा है लेकिन द ये बदलाव फैसिलिटीज प्रोवाइड किया जाएगा लेकिन उसका इस्तेमाल करना हमारे हाथ में है तभी जाके पोंडा विल बी फर्स्ट गोवा में सबसे पहले पोंडा में इसका आविष्कार हुआ है नेक्स्ट गोवा एक उदाहरण के तौर पे प्लास्टिक फ्री गोवा अभी सारे दुनिया में जितने भी टूरिस्ट हैं वो गोवा में इसलिए है आते हैं एकदम ग्रीनरी अभी भी इंडिया में कहीं बाकी है वो गोवा में है तो इसको प्रोटेक्ट करने का हम सब लोगों का दायित्व है सो पर्टिकुलरली द सिटीजन्स ऑफ गोवा हम लोग एक प्रतिज्ञा लेना चाहिए कि हम प्लास्टिक बिल्कुल यूज नहीं करेंगे प्लास्टिक का बैन करेंगे वो रेवोल्यूशन शुड कम फ्रॉम द सिटीजन्स एंड वॉट द हेल्प इज नीडेड that will be provided by the visionary leaders they are there all the time हमको आगे बढना मैं आशा करता हूं कि वेरी सून जिस तरह भारत देश में मध्य प्रदेश में

गार्बेजची जी घ्या प्लास्टिक जे यूज करतात ते मात्र बंद कर इतकंच आमचे रिक्वेस्ट असा आणि हा सरक थँक्यू म्हणटा की सरां म्हटले हे घेऊन हा हे मशीन दिले असा माझ्या वार्ड आम्हाला सध्या वा त्यांना हा सरकार खूप थँक्यू म्हणत आणि तसे चॅरपर्सन म्हणजे ताणे खूप आसा केले असा आणि एम आर एफ एम आर एफचे जनरल आमकां हें मशीन आमच्या खूप अशें हें केलां म्हाका खबर ना की दिसता आसतलें की फोंडे लोक आसा तो प्लास्टिक फ्री जा कष्ट घेऊन हे पोस्ट तीन मशिनां दिल्लीं असा प्रत्येक मशिनां दिल्लीं आसा ताचो सगळ्यां लोकांनी यूज करचो मेन म्हणजे आमचे जाग ती वतनी पण जे लोक फाटल्यान येतले हो यूज करून घेऊ इतलेच लोकां कडेन मागता सरक थँक्यू तशेंच आमचे चेअरपर्सनाक थँक्यू आमचे जनरल मॅनेजरेचा थँक्यू मिळतात आणि हे दहा रुपये पॉईंट घालून घालते पड स्कॅनरी

उपाध्यक्ष पर्रकार तसेच आमचे एम आर एफचे जनरल मॅनेजर आमचे सगळे कॉन्सिलर आणि हे कॉन्सिलरचे आज जे गोण्याक हो जी मदत करतात सगळे एम आर एफचे मॅनेजर जे आसा तेणी सगळे केलेले आसा आणि ते, ते, ते एका प्रयत्न करता आमचो आमचो आमचं कॉन्सिलरूपक देसाय तोय बी मॅनेजराक हे करून संबंद संबंध संबंधून हे सगळे तरी मिळवून देतात आणि असे आमकां प्लास्टिक जे आसा प्लास्टिक मुक्त जाऊचे फोडे जाऊचे सगळेकडे जाऊचे गोय जाऊचे आणि जात जर गोयभर हे वेगवेगळी मशिनं त्यांनी दिवची असं झाल्या आधी बघतले आणि बाकीची म्युन्सिपाल्टी जी जावं पंचायती तेणी हे उदाहरण घेऊन त्यांनी बी असे जे मशीन घालपाची जर आम्ही बरें जर झाले जे आज गोरवां वाचतली आमच्या म्सिपाली केलेल्या आसात गोरवांचे आम्ही उड्डाण केलेलं असा गोशाळेचे आणि हे फोडे म्सिपाल्टी कौन्सिल केला आणि त्याचबरोबर आता सगळ्या आमच्या लोकांचे संबंध आणि हे आसा संबंध हे आमकां मदत करता सगळे इवन आमचे पंचायतीचे जवळ जमीन दिली पाटीदार आमकां थंय सत्तावीस हजार मीटर जमीन दिली मध्ये आणि एक गोरवा हा थंडी वरतात आणि गोरू आता कमी जातली आणि रस्त्या भोवताची सध्या ऑलरेडी तीस गोरवा हंगल्या व्हिली म्हणजे आता ते बाकीचे वरतले ते रातचे येतात ते वरतात दिसा म्हणजे किंवा इकडे गाय धावता त्या सगळे म्युन्सिपलटी स्टाफ बी हे कप आणि सगळ्यांनी आम्हाला हातभार लावला असं आमचे चीफ ऑफिसर जाऊ आम म्युन्सिपालटीचं इंजियन आणि बाकी सगळ्यांनी हांगा हे हा हे काय हे टाळी वाचना म्हणजे सगळ्यांचा हातभार लागला जसे एमआर पातभार लावला ना आमच्या कौन्सिलरांनी जध्यक्षांनी जे चीफ ऑफिसर महाराज जो आमचे इंजिअर हे सगळ्यांचा हातभार लागला म्हणजे हे सुधारण जाऊ शकता आणि जातले आणि ते सगळ्यांनी हा यूज फक्त एक दार दहा रुपयाची पती जी आज बरी कॉटन कॉटनची पती आणि ही दा, दार दहा रुपयाचा नंतर ती पती भेटली आणि ती पोती एक ज्लास्टिकांनी वापरपाची गरज हांव ते एमआरची मॅनेजर जो आता हरला मॅनेजर ते आमकां हर दिले आणि गोश्टी बाकीच गोष्टी दिवच्यो एक टॉयलेट करीत दिले भेटवण प्लास्टिकच्या कॉलेडी दिले असा हा हर्स चढवून आता जी गरज झाली जे आमचे खूपशे लोक मरतात ते आमचेकडे ये नाश्ली अँबुलन्स हर्स वन हर्सवली हिवू आता एमआरएफ दिलेली बरे काम बरे मर आणि मरण दिला बॉडी दरपास मेल्यानंतर म्हणजे हे सगळे त्यांच्या हातभार लागला ते आम्हाला खूप लोकांना मदत जातली આજે એમ આરએફ જેનિશિએટિવ ઘવિ ત્યાં અને બાકી જે ઉદ્દા તેવું દિવસે અને આજે એક તિસરી ઉલ્યા ફોર્ટે બસો સેટકાર આભાર માનતાની ખૂબિએટિ માર્કેટા રિપેર કર ટયલેટ પ્રોવાઈડ કર મોબાઈલ ટોયલેટ आणि मशीन प्रोव्हाइड केला खबर असत हजार बावीस प्लास्टिक पेशमेंटचे रूल्स येथे फाईन्स आता टू हंड्रेड रुपीज फर्स्ट पाचशे रुपये जाता आणि एक हजार रुपये सो फायन्स मारतात लोक आमकां म्हणतात की तुम्ही फायन्स मारतात दुसरं ऑप्शन प्रोव्हाइड करणारा आता कडेन ऑप्शन असा वेंडर की आनी हांव एक मेसेज दिंडर्सांच्यानी पिशव घेच नाही आता तिथून सोपवच आणि त्यानंतर लोकांना सांगायचं आहे की या मशिनाकडल्यान बॅग हाडप जे प्लास्टिक वगैरे सोपयात आणि प्लास्टिक घेणार किती डेडलाईन असतं डेडलाईन ऑलरेडी दोन हजार बावीस चालू झाला लास्ट इयर आमचे एकवीस हजार आमकां जलली असतात पडटा बट कितें असं लोकांनी मग कॉन्शियस जाय एनवायरमेंटल

आवाज वेगवेगळ्या देऊ ना लोट जबाबदार असता